मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना म्हणते त्याला तिकडे शोधण्याऐवजी इथे शोधा. तेव्हा अरुंधती म्हणते संजनाचं म्हणणं मला पटतंय, कारण अनघाची अवस्था आता खूप वाईट आहे. तिने जर अभिवर आता पुन्हा एकदा विश्वास ठेवला नाही ना, सर्व घडी विस्कटून बसेल आणि पुन्हा बसता बसवता येणार नाही. अभि खरा बोलतोय की खोटा बोलतोय हे आपल्याला पाहायचंच नाही. आता आपल्याला अभिला शोधायचंय. अनघासाठी त्याने पुन्हा यायलाच हवं. माझा मुलगा असला ना तरीही माझ्या सुनेशी आणि नातीशी तो वाटेल तसा नाही वागू शकत. त्या दोघींसाठी तरी त्याने इकडे यायलाच हवं. त्या दोघींशी तो वाटेल तसा वागू शकत नाहीये. तेव्हा कांचन म्हणते की अगं आज जशी तू तुझ्या सुनेची बाजू घेऊन बोलतीये ना, तसं तू तिला देखील सुनव, कारण आज अभिची जी अवस्था झाली आहे ना, त्याला जे मानसिक टेन्शन आहे ना ते फक्त अनघामुळे. तिने जर मोठ्या मनाने अभिला माफ केलं असतं तर दोघेही सुखाने संसार करत असते. अगं अनघाच्या सतत टोमण्यांमुळे त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली आणि मग तो घर सोडून गेला. त्यावेळी आप्पा म्हणतात अगं कांचन, चूक कोण बरोबर कोण हे ठरवण्यापेक्षा अगोदर अभिला घरी आणा, म्हणजे अनघाला बरं वाटेल. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो मला तर आता अभिची काळजीच वाटायला लागली आहे. नक्की तो कुठे असेल, कुठे राहत असेल, काही कळायलाच मार्ग नाही आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते माझ्याही जीवाची घालमेल होते हो. अभिला नक्की शोधायचं तरी कुठे हाच प्रश्न माझ्यासमोर आहे, कारण हे मुंबई शहर आहे, एवढं मोठं शहर आहे, या मोठ्या शहरामध्ये कुठे शोधणार आहोत आपण? तेव्हा संजना म्हणते तुमचं डिस्कस झालं असेल तर मी एक पर्याय सुचवते, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तो मिसिंग असल्याची, हरवल्याची कंप्लेंट द्या. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो काही पण काय बोलते संजना. तेव्हा संजना म्हणते हे पहा, तुमच्या स्टेटसला शोभेल ना मग अशी कंप्लेंट काहीतरी द्या, पोलिसांची तुम्ही काहीही करून मदत घ्याच. तेव्हा सर्वजण या गोष्टीचा आता विचार करू लागतात. इकडे अरुंधती ही बाहेर एकटीच उभी असते, घडलेल्या गोष्टींचा विचार करत असते. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि विचारतो काय गं तू एकटीच का इथे उभी राहिली? ती म्हणती अभिचा विचार करतीये. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो मलाही सुद्धा अभिची खूप काळजी वाटते. तेव्हा मला फक्त अभिचीच नाही तर अनघाची देखील खूप काळजी वाटते. एवढं सर्व होऊन देखील तिने त्याच्यावर खूप मोठा विश्वास टाकलाय, मग तो विश्वासघात आता त्याने करायला नको. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो तू काळजी करू नको, आपण आई बाबा आहोत त्याचे, आपण त्याचे नक्कीच कान उपटू जर त्याने चुकीचं काही पाऊल उचललं तर. ती अरुंधती म्हणते की हा मुलगा कधी मोठा होणार आहे काय माहीत, त्याच्यावर जानकीची जबाबदारी आहे हे सुद्धा त्याला कळायला नको का? अनिरुद्ध म्हणतो अगं माझ्यावर मुलांची जबाबदारी होती तेव्हा मी कधी निष्काळजीपणा केलाय का मुलांच्या बाबतीत? मग माझा अभि तरी कसा करेल? मी वडील म्हणून मुलांबरोबर कसं वागलो तुला माहीत असेल. ती म्हणते चांगलेच वागला आहात. अनिरुद्ध आता स्वतःची बाजू मांडतो आणि म्हणतो नवरा बायको म्हणून आपलं नातं फसलं असेल, माझ्या मित्रांना विचार की मी वडील म्हणून, एक मित्र म्हणून आणि एक मुलगा म्हणून कसं वागतो ते. त्यावेळी आता अरुंधती म्हणते तुम्ही मला हे का सांगताय? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो कारण आपलं नातं खरंच फसलं असेल पण आपण मित्र म्हणून आपल्या मुलांसाठी तरी एकत्र राहू शकतो. अगं तू या घरासाठी खूप काही करतेस, तेवढं कुणीही करणार नाहीये. तेवढ्यातच संजना आता तेथे येते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. आता अनिरुद्ध हा अरुंधतीला म्हणतो, अरुंधती हे बघ, मला तुझी खूप गरज आहे आणि आपल्या कुटुंबाला देखील, त्यामुळे आपण दोघेही मित्र बनून राहूयात, माझ्याशी मैत्री करशील? आता तो हात पुढे करतो पण अरुंधती काही न बोलता आता तेथून जाते. संजना देखील लगेच किचनमध्ये जाते. अनिरुद्ध एकटाच तेथे असतो. त्यावेळी संजना पुन्हा पाणी घेऊन तेथे येते आणि मग त्याच्याकडे पाहतच राहते. इकडे अरुंधती ही रूममध्ये आलेली असते. आशू आणि तिचे ते फोटोज पाहते. म्हणते की मला तुमची खूप आठवण येते, मी खूप नशीबवान आहे, तुमच्यासारखा मित्र मला भेटला आणि आपलं आयुष्य अगदी सुखकर झालं. मला तुमची खूप आठवण येते, मी तुमची सर्व नाराजी दूर करणार आहे आणि गैरसमज देखील, तुम्ही लवकर या. म्हणून ती आता आशुतोषच्या आठवणींमध्ये रमते. दुसरीकडे आशूलाही अरुंधतीची आठवण येत असते. तोही आता तिचे फोटोज पाहत असतो. तो म्हणतो की अरुंधती मला तुझ्याबरोबर खूप काही बोलायचं आहे, गुड नाईट असं म्हणून त्याच्याही डोळ्यात आता अरुंधतीच्या आठवणीने पाणी येतं. दुसऱ्या दिवशी अनिरुद्ध आता हॉलमध्ये असतो. तेथे जानकी एकटीच झोपलेली असते. अरुंधती तेवढ्यातच तिच्यासाठी पांघरून घेऊन तेथे येते. अनिरुद्ध विचारतो तिला का झोपवलं इथे? तेव्हा अरुंधती म्हणते की ईशा होती की इथे. तेवढ्यातच ईशा तेथे येते. अरुंधती विचारते का गं एकटीला का सोडून गेलीस? तेव्हा ईशा म्हणते अगं आई फक्त दोन मिनिट झाले, मला कॉल आला होता म्हणून बाहेर गेले. आणि आई ही किती गं आजकाल कटकट करत असते, तिने अर्धच खाल्लं आणि तशीच झोपी गेली. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो तिने तरी अर्धं खाल्लं, अगं एक एक घास भरवण्यासाठी तुझ्या आई तुझ्या पाठीमागे दिवसभर फिरत बसायची. त्यावेळी ईशा म्हणते खरंच आई? तेव्हा अरुंधती म्हणते हो, परंतु बाबा आल्यानंतर तू मांडीवर बसायची आणि एक एक घास अगदी चाटून पुसून खायची असं म्हणून अरुंधती ते आठवणी सांगत असते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो मी कापूस कोंड्याची गोष्ट त्यांना सांगायचो. अरुंधती म्हणते की त्यांना कधीच ती गोष्ट आवडायची नाही. अनिरुद्ध म्हणतो मी ती गोष्ट आता जानकीला सांगणार आहे. वेळी ती म्हणते अजिबात नाही हा, मुलं तुम्ही ती गोष्ट सांगायला लागली ना की धूम ठोकून जायचे, त्यांना अजिबात नव्हती आवडत ती गोष्ट. अनिरुद्ध म्हणतो म्हणूनच मीही आता भरपाई करणार आहे, म्हणजे मी फक्त जानकीला आता सांभाळणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या कामाला जायला मोकळे. तेव्हा आता अरुंधती अनिरुद्ध खूप छान बोलत असतात. ते पाहून ईशाच्या डोळ्यात पाणी येतं. काय झालं असं अनिरुद्ध विचारतो. ती म्हणते आजकाल हे दृश्य खूप रेअर पाहायला मिळतं, नाहीतर अभिदादाच्या यशदादाच्या आणि माझ्या नशिबात हे कुठे आहे आजकाल हे सुख आईबाबांचं. आता असं म्हटल्यानंतर ती लगेच तेथून जाते. तेव्हा मुलं खूप दुखावली गेली आहेत असं अनिरुद्ध म्हणतो. ह्या मुलांना माहीत आहे नक्की त्यांच्या आईबाबांचं सुख कशात आहे असं अरुंधती म्हणते. तेव्हा तू चुकीचा निर्णय घेतलाय असं मला म्हणायचंच नाहीये. तू मी वडील म्हणून आणि नवरा म्हणून ज्या काही चुका केल्या आहेत त्याचा पश्चाताप मला अजूनही होतोय. मला असं वाटतंय अभि माझ्या पावलावर पाऊल ठेवतो की काय. तेव्हा अरुंधती म्हणते असं म्हणू नका, अभिमध्ये खूप चांगले गुण आहेत आणि तो असं कधीही करणार नाही. त्याच्या आयुष्यात असं काही घडतंय ना की तो आपल्यापासून काहीतरी लपवतोय. तो जेव्हा आपल्यासमोर येईल तेव्हा तो आपल्याला सर्व काही सांगेल असं आता अरुंधती म्हणते. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो म्हणजे तुलाही असं वाटतंय का की तो कॅनडाला गेलाच नाही? अरुंधती म्हणते आल्यावर आता आपल्याला सर्व काही समजेल, पण अभि जे करतोय ना ते पूर्णपणे चुकीचं नाही आहे असं मला माझं मन सांगतंय. इकडे आशुतोष, माया आणि मनू हे तिघेही आता घरी येत असतात. आशू आता आरशातून माया आणि मनूकडे पाहत असतो. तेव्हा मायाचं लक्ष त्याच्याकडे जातं. तो पटकन आपली नजर चोरतो आणि लगेच गाणं लावतो. तेव्हा ती त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. मग आता आशू लगेच ते गाणं बंद करतो आणि विचारतो काय म्हणालात तुम्ही? ती म्हणते काही नाही. मग आता तो पुन्हा विचारतो सांगा की. माया म्हणते मनूबरोबर हे दोन दिवस खूप छान गेले, मी खूप आनंदात होते. त्यावेळी आशू म्हणतो तुम्ही मनूबरोबर जास्त दिवस राहिला नाहीत ना म्हणून तुम्हाला असं वाटतंय. मनू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझा दिवस असाच रोज आनंदात जातो. पुढे माया म्हणते की माझ्या आयुष्याचं काही खरं नाही, कारण माझ्या आयुष्यात एकदा का सुख आलं ना दुःखाची चाहूल लागतेच. अनुराग हा मध्ये कुठे आला मला कळालंच नाही. त्याने आजपर्यंत मला एकाही गोष्टीचं सुख दिलं नाही, मग आत्ताच का तो आला असेल? आशू म्हणतो की मी हा मुद्दामच विषय टाळत होतो जेणेकरून तुम्हाला त्रास होईल या कारणाने, पण हा अनुरागची मी कंप्लेंट केली आहे, तुम्ही काळजी करू नका, दोघीही आता सेफ आहात. त्यावेळी माया म्हणते thank you, माझ्यासाठी असं कुणी कधी काही स्पेशल केलं नाही आणि ज्यांनी काही केलं होतं ना ते हिडन हेतू होता म्हणूनच केलं, पण तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आशू, thank you असं म्हणून ती आशूचे आभार मानते आणि म्हणते अजून एक विचारू का? आशू म्हणतो हो. त्यावेळी आता माया विचारते माझ्या आयुष्यामध्ये मनूशिवाय आता दुसरं कोणीही नाही आहे, तुम्ही जेवढं तिच्यावर प्रेम करताय तेवढं मी सुद्धा करते. मनू जर आपणहून स्वतः माझ्याकडे यायला तयार झाली तर तुम्ही अडवणार का? तेव्हा आशू म्हणतो की नाही अडवणार. तेव्हा माया खूपच खुश होते. ती आता आशूला thanks म्हणते आणि तुम्ही इतरांच्या भावनांचा खूप विचार करताय असं म्हणून ती सारखी आशूकडे आता पाहत असते. इकडे अनिरुद्ध अरुंधतीला म्हणतो तू काळजी करू नको, मी अभिला अजिबात पाठीशी घालणार नाही. अगं मी मुलांच्या बाबतीमध्ये हळवा आहे, पण मी जी चूक केली आहे ना ती अभिने करू नये असं मला मनापासून वाटतं, त्यामुळे प्लीज तू मला थोडी तरी हेल्प कर, तेव्हा मी तुम्हाला मदत करायला तयार आहे असं अरुंधती म्हणते. तो म्हणतो की मुलं माझा वीक पॉईंट आहेत, आपण दोघेही कॅनडाला जाऊयात आणि त्याच्याविषयी सर्व माहिती काढूयात. जर याबद्दल काही माहिती मिळाली नाही तर मग मला कोलमडल्यासारखं होईल, मला सावरायला तू तिथे हवी आहेस. त्यावेळी अरुंधती म्हणते, आशुतोष आणि मनू हे दोघेही घरी येणार आहेत, मला तिकडे जायला हवं, त्यांना सर्वात जास्त माझी गरज आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई म्हणतात की आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, या लवकर. आशू आणि माया मनू तेथे आलेले असतात. अरुंधती म्हणते की प तुम्ही अगोदर जेवण करून घ्या. आशू म्हणतो नाही, माझं थोडं काम आहे, असं म्हणून तो रूममध्ये जातो. अरुंधती म्हणते तुमचं काहीतरी बिनसले सांगा ना. त्यावेळी तो म्हणतो तू गैरसमज करून घेऊ नकोस अरुंधती, असं म्हणून त्याला पुन्हा आठवतं की मायाने मला मिठी मारली होती आणि मला किस दिला होता. तेव्हा आता अरुंधती म्हणते बोला की काहीतरी. तेव्हा आता तो काहीच सांगायला तयार नसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.